अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D.B.C.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
माजी पंतप्रधान आदरणीय आणि वंदनीय असणारे मनमोहन सिंग यांचं निधन झालं. 1932 साली त्याचा जन्म झाला होता आणि 2024 साली त्यांचं निधन झालं. दिल्लीच्या एम्स रुग्णालयात त्याने अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 92व्या वर्षी ते आपल्याला सोडून गेले. याच्यामुळं आपल्या भारत देशाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. नुकसान एवढ्यासाठी कारण 1992ला जेव्हा आपला भारत देश आर्थिक संकटातून जेव्हा सामना करत होता तेव्हा देशाला सावरण्याची खूप वेळ गरज होती आणि खरं तर मनमोहन सिंग यांच्या विचार प्रणालीवर किंवा त्यांनी केलेल्या नियोजनानुसार आपला भारत देश सावरला त्या आर्थिक परिस्थितीतून. आर्थिक फार मोठं संकट आपल्या देशावर आलं होतं आणि त्यांनी घेतलेले जे काही निर्णय आहेत ते आज देखील निर्णय कुणी बदलायची हिंमत नाही, इतके अशी त्यांनी निर्णय त्या काळामध्ये घेतले होते आणि परवा त्यांचं निधन झालं. त्यामुळे अशा या महान व्यक्तीला आपण एक मिनिट स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करूया आणि मग आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरू करूया. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वजण जागेवर उठून उभं राहायचं आहे. श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी ऑर्डर देतो, एक मिनिट जागेवर आपण स्तब्ध उभं राहायचं आहे. परेड सावधान, विश्राम.
कुरणी तालुका चंदगड येथील आयोजित प्रांत ग्राहक संरक्षण समितीमार्फत घेण्यात आलेल्या कार्यक्रम व कुरणी शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्या व पेन प्रांत ग्राहक संरक्षण समितीमार्फत देण्यात आल्या. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र किरमटे, जिल्हा सचिव सागर पाटील, चंदगड तालुका अध्यक्ष चंद्रकांत गावडे, महासचिव तुकाराम पाटील यांची मनोगते यावेळी व्यक्त केली. यावेळी प्रांत ग्राहक संरक्षण समितीची महिला तालुका अध्यक्ष मंगल वाके, छाया सूर्यवंशी, सचिव शशिकांत मातवाडकर, संयुक्त सचिव विनायक चौकुळकर, सचिव एकनाथ वाके, ग्राहक संरक्षण समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शिक्षक संतोष जंगले, जान्हवी सूर्यवंशी, कुर्णी गावचे सरपंच संतोष मोरे, पोलीस पाटील राजाराम कांबळे, शाळा अध्यक्ष अर्जुन पाटील, शाळा माजी अध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष सुनील कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अनिल अनंत केरकर, प्रल्हाद पाटील, सदस्य विष्णू गावडे, शिवाजी कांबळे, सागर गावडे, अनिल जाधव, अजित गावडे, मनोहर पवार, सरस्वती गावडे, दुर्गा गावडे यावेळी उपस्थित होते. यावेळी यांचे आभार व्यक्त केले. प्रास्ताविक कुर्णी शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण साळुंके यांनी केलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D.B.C. Live news करिता. पाहत रहा D.B.C. Live news.